कर्मधर्म योग म्हणावा आणि लांडग्याला कुत्रा समजावा असं काही होतं आहे. कुत्रा हा इमानी प्राणी आहे असं भाकीत केलं जातं. काही महिलांना त्यांच्या जीवनात पदोपदी अपमान सहन करावा लागतो. त्याच्या त्यागाची, गुणांची, करत असलेल्या कर्तबगारीची कदरच होत नाही. उलट त्यांच्या अशा निर्मळ वागण्यावर संशय घेतला जातो आणि बदनामी वाट्याला येते. म्हणजे जिवंतपणी नरक यातना भोगतो की काय असं जेव्हा वाटतं तेव्हा एखाद्या व्यक्तीला प्रेमळ शब्दाने आत्मिक विचारपूस केल्याने त्या महिलेला सुखावह वाटतं व न कळत तिच्या भावना त्या व्यक्तीकडे ओढल्या जातात आणि त्याच संधीचा फायदा घेऊन समोरचा व्यक्ती फसवणूक करतो. असं काहीसं होताना दिसतं आहे समाजात. काही वेळेस दैनंदिन कामानिमित्त बाहेर पडणाऱ्या महिला त्यांच्यावर पाळत ठेवली जाते, त्यांच्याशी ओळख वाढवली जाते. मग हळूहळू मनातलं काढलं जातं आणि तिथं महिला चुकते सारं सांगून मोकळी होते. न कळत समोरच्या व्यक्तीच्या बोलण्यात येते आणि मग फसवणूक होते. ही दोन्ही उदाहरणं देताना महिलांचा सहभाग गृहीत धरला जातो, त्यामुळं समोरचा व्यक्ती सरसावतो. नुसती नजर ओळखायला एक सेकंद पुरेसा असतो, पण आधीची मैत्री जुळायला कितीतरी वेळ घेतलेला असतो. तिथं महिला कमी पडते, म्हणून पुरुषांना तिला फसवण्याची संधी मिळते. नाहीतर काय हिंमत होईल त्या वाईट नजरेची, त्या रागिणीकडे पाहण्याची. आजही महिला सक्षम आहे, तिच्यात स्वरक्षणाची ताकद आहे. फक्त माणुसकीचे कर्म आड आणू नयेत इतकंच माझं सांगणं आहे. बाहेर जाताना, उंबरा ओलांडताना आपल्यातील माणुसकी, माया, ममता, प्रेम घरात लॉकमध्ये ठेवावं व झाशीची राणी बनून बाहेर जावं. मग बघा, भले भले मैदान सोडून पळ काढतील आणि स्वतःच्या घरात जाऊन लपून बसतील.